आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. धुळे लोकसभा मतदारसंघातील बागलाण तालुक्यात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून सरासरी 55% मतदान झाले असल्याची माहिती बागलाणचे उपविभागीय अधिकारी बबन काकडे यांनी दिली आहे. तालुक्यातील अनेक ठिकाणी वयोवृद्ध नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. तालुक्यात सर्वत्र शांततेत मतदान पार पडल्यानं पोलीस प्रशासनानं सुटकेचा निश्वास टाकलाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की काल लोकसभेची निवडणूक कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत मतदान पार पडलं. काल सकाळी अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या, पण दुपारी 1 वाजेनंतर उन्हाची प्रचंड तीव्रता लक्षात घेता अनेक ठिकाणी तुरळक प्रमाणात मतदान होत होतं. मात्र दुपारी 4 वाजेनंतर प्रत्येक मतदान केंद्रांवर मतदारांची संख्या वाढू लागली होती. अनेक ठिकाणी उशिरापर्यंत मतदान चालू होतं. अपंग व दिव्यांग मतदारांसाठी ठिकठिकाणी वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे अनेक गावांमध्ये वयोवृद्ध नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान प्रक्रियेत सहभागी झाले होते. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे हे सकाळी 6 वाजेपासून सटाणा शहरात तळ ठोकून बसले होते. त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, उपनिरीक्षक अनिल भारती, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, उपनिरीक्षक संजय वाघमारे हे वेळोवेळी आपल्या हद्दीत कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दक्षता घेत होते व तालुक्यात सर्वत्र गस्त घालत होते. भाजपाकडून विद्यमान खासदार सुभाष भामरे यांनी तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, तर इंदिरा काँग्रेसच्या वतीनं महिला उमेदवार राज्याच्या माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली होती. सुरुवातीला एकतर्फी वाटत असलेली ही निवडणूक मात्र चांगलीच रंगतदार अवस्थेत पार पडली आहे. येत्या 4 जून रोजी कोणता डॉक्टर विजयाची बाजी मारणार हे बघणं औचित्यपूर्ण ठरणार आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.